भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे! रवींद्र चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। रवींद्र चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय! वंदे वंदे! भारतीय
भारतीय जनता पार्टीचे नामदार रवींद्र चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याने वेंगुर्ला भाजपतर्फे जल्लोष करण्यात आला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, माजी तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, जिल्हा उपाध्यक्ष ॲड सुषमा खानोलकर, जिल्हा निमंत्रित साईप्रसाद नाईक, माजी नगराध्यक्ष राजन गिरप, जिल्हा उपाध्यक्ष महिला मोर्चा वृंदा गवंडळकर, शहराध्यक्ष श्रेया मयेकर, युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष प्रणव वायगणकर, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष हेमंत गावडे, ओबीसी मोर्चाचे शरद मिस्त्री, एससी मोर्चाचे बाळा जाधव, वसंत तांडेल, शीतल अंगचेकर, सारिका काळसेकर, रसिका मठकर, हसीना मकानदार, भानुदास कुबल, सिद्धेश सावंत, सुधीर झाट्टे, गजानन कुबल, दिलीप कुर्ले, श्रद्धा जाधव, कमलेश गावडे, बाळकृष्ण येरम, ज्ञानेश्वर लटम, महादेव नाईक, समीर कांबळी, देवेंद्र डिचोलकर, मानसी परब, अभिषेक वेंगुर्लेकर, सुधीर पालयेकर, गुरुनाथ उर्फ नाथा मडवाळ, किशोर रेवणकर, राहुल मोर्डेकर, सत्यविजय गावडे, दिवाकर कुर्ले, प्रीतम सावंत, शेखर काणेकर, संदीप देसाई, अंकिता देसाई, श्रीकृष्ण धांजी, देवेंद्र वस्त, अरविंद नवार, विजय बागकर, मंगेश गावडे, प्रभाकर गावडे, आनंद गावडे, शशी करंगुटकर, नारायण गावडे, संदीप पाटील, जयंत मोनकर, श्रद्धा धुरी, मनीष तांडेल, मारुती दोडशानट्टी, मनोहर तांडेल, नामदेव सरमळकर, अर्जुन तांडेल, नमिता सारंग, बाबुराव मेस्त्री, गुरुप्रसाद चव्हाण, भानुदास कुबल, सिद्धेश सावंत आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे! रवींद्र चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। रवींद्र चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय! वंदे वंदे! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा।
माझी.
मागे राहिलेले श्री रवींद्र चव्हाण यांची आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ही आमच्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी गौरवाची सुद्धा बाब आहे. त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी भरपूर काम केले आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना, पालकमंत्री म्हणून असताना त्यांनी भरपूर काम केलेले आहे आणि पुढच्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यात bhartiyjantaparty मजबूत होण्यासाठी आणि जो विकास आपला भारतीय जनता पार्टीचा जो सर्वांगीण विकास आम्ही जो इच्छितो आहोत, तर त्याच्यासाठी त्यांची ही निवड पुढच्या काळात आम्हाला मार्गदर्शक ठरेल, लाभदायी ठरेल असे मला आशा वाटते. धन्यवाद.
सिंधुदुर्ग जिल्हावासियांचा एक सुवर्ण दिन आज म्हणावं लागेल, कारण सिंधुदुर्गाच्या सुपुत्राला एका राष्ट्रीय पक्षाच्या प्रदेशाच्या अध्यक्षपदी निवड झाली, ही खरोखर एक गौरवशाली अशी गोष्ट आहे आणि सर्वांना अभिमानाची एक गोष्ट आहे. एक सर्वसामान्य युवा मोर्चाचा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्येच प्रदेशाचा अध्यक्ष होऊ शकतो, एक जिवंत उदाहरण आपल्या समोर दिसून आलं. खरोखरच माजी पालकमंत्री आणि आमचे सर्वांचे लाडके नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची आज प्रदेशाध्यक्ष निवड झाल्यानंतर आज भारतीय जनता पार्टी वेंगुर्ल्याच्या कार्यालयामध्ये आज आपण हा जल्लोष साजरा केला होता. सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि खरोखरच भारतीय जनता पार्टीला पुन्हा म्हणजे चांगले दिवस आणि त्यापेक्षा जी आजपर्यंत जे काम केलेलं आहे त्यापेक्षा उत्तरोत्तर चांगलं काम त्यांच्या हातून घडेल अशी आम्हाला सर्वांना आशा आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज आपले रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणजे आमचे सिंधुदुर्गाचे सुपुत्र ह्यांना आज प्रदेश प्रदेशाध्यक्ष म्हणून आज त्यांची निवड झाली आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी. चव्हाण साहेबांनी आजपर्यंत भरपूर कामासाठी निधी दिलेला आहे. आपल्या वेंगुर्ल्याच्या विकासात त्यांचा फार मोलाचा वाटा होता विकास कामात आणि आता ते परत प्रदेशाध्यक्ष झालेले, ही फार मोठी पोस्ट त्यांना मिळालेली आहे. आमच्या संपूर्ण वेंगुर्ल्यात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज bhartiyjantaparty ही जोमाने कार्य करत आहे आणि त्यात आता अजून भर पडणार आहे, कारण चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यामुळे आपल्याला आता मागे वळून बघायची गरज नाही. आपल्याला सिंधुदुर्गात पूर्ण भारतीय जनता पार्टीच सत्तेत आणायची आहे आणि जिकडे आपण जाऊ तिथे भारतीय जनता पार्टीच दिसली पाहिजे. हे त्यांचंच वाक्य आहे की 100% भाजप, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः, ते ते अंगीकारत आहेत आणि आम्ही सोबत त्यांच्यासोबत काम करायला एकदम उत्सुक आहोत आणि आम्हाला आमच्या संपूर्ण वेंगुर्ल्याच्या टीमकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा भावी वाटचालीसाठी.